ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जगात युध्दाचा भडका, काळरात्र येईल. नणदी येथे श्री हालसिद्धनाथ देवस्थानची भाकणूक. चिकोडी तालुक्यातील नणदी, जिल्हा बेळगाव येथील ग्रामदैवत श्री हालसिद्धनाथ देवस्थानची वार्षिक भाकणूक आज पहाटे पार पडली. सचिन पुजारी व कृष्णा डोणे वाघापूर यांनी भाकणूक केली.
यावर्षीच्या भाकणुकीत अनेक गंभीर व आश्चर्यकारक भविष्यवाण्या करण्यात आल्या. मेघाची कावड गैरहंगामी राहील, पाऊस दगा देईल, तापमान गगनाला जाईल, पाणी टंचाई भासेल असा अंदाज वर्तवण्यात आला. तसेच बैलाची किंमत बकऱ्याला, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल अशा शब्दात आर्थिक उलथापालथीचा इशारा देण्यात आला. राजकीय अस्थिरतेचेही संकेत देण्यात आले असून राजकीय नेते पक्षांतर करतील, भ्रष्टाचार वाढेल, घोटाळे उघड होतील असे भाकीत करण्यात आले. जगात मोठे युद्ध होईल, जगाचा चौथाई कोपरा ओस पडेल असा गंभीर इशाराही देण्यात आला. युद्ध, अंधाराचे 3 दिवस आणि धर्मनीतीच्या अधपतनाचा काळ येईल असा उल्लेख करण्यात आला. शेवटी भगवा झेंडा पुन्हा फडकेल, पांढरीचे रक्षण होईल या आशावादी वाक्याने भाकणुकीचा समारोप झाला. भंडाऱ्याने व भक्तिभावाने ही पारंपरिक भाकणूक संपन्न झाली असून परिसरात या भाकणुकीची जोरदार चर्चा सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी नणदीहून संपत थोरात.